डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे संवाद ते विसंवाद. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये वीस जुलै दोन हजार पंधरा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आजकाल सामाजिक वातावरण किती प्रदूषित झालेलं आहे, या प्रदूषित सामाजिक वातावरणावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे संवाद ते विसंवाद. विचारांनी विचाराशी लढायचे दिवस संपलेत आता. विचारांनी विचारांशी लढायचे दिवस संपलेत आता. विरोधास विरोध करता करता चक्क भांडणे जुंपलेत आता. विरोधास विरोध करता करता चक्क भांडणे जुंपलेत आता. चक्क भांडणे जुंपलेत आता. पुन्हा एकदा पहिलं कडवं. विचारांनी विचाराशी लढायचे दिवस संपलेत आता. विचारांनी विचाराशी लढायचे दिवस संपलेत आता आणि विरोधाला विरोध करता करता चक्क भांडणे जुंपलेत आता. विरोधाला विरोध करता करता चक्क भांडणे जुंपलेत आता. चक्क भांडणे जुंपलेत आता. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. विचारांनी विचार रेटला नाही की, विचारांनी विचार रेटला नाही की परस्परांना खेटायला लागले. विचारांनी विचार रेटला नाही की परस्परांना खेटायला लागले. खोटे बोल पण रेटून बोल एकमेकांना रेटायला लागले. खोटे बोल पण रेटून बोल एकमेकांना रेटायला लागले. एकमेकांना रेटायला लागले. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं. विचारांनी विचार रेटला नाही की, विचारांनी विचार रेटला नाही की परस्परांना खेटायला लागले. विचारांनी विचार रेटला नाही की परस्परांना खेटायला लागले. खोटे बोल पण रिटून बोल एकमेकांना रेटायला लागले. खोटे बोल पण रिटून बोल एकमेकांना रेटायला लागले. एकमेकांना रेटायला लागले.
सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. रेटारेटी आणि खेटाखेटीने व्यापलेल्या वैचारिक लढाया आहेत. ज्यांना विचारवंत म्हणतो, ज्यांना सारासार विवेक आहे असं आपण समजतो, त्यांच्याकडून हे सगळं होताना दिसतं. म्हणून सदरील वात्रटिकेच्या तिसऱ्या कडव्यात हेच प्रतिबिंब. रेटारेटी आणि खेटाखेटीने व्यापलेल्या वैचारिक लढाया आहेत. रेटारेटी आणि खेटाखेटीने व्यापलेल्या वैचारिक लढाया आहेत. संवादाने विसंवाद कमी होतो या निव्वळ बढाया आहेत. संवादाने विसंवाद कमी होतो या निव्वळ बढाया आहेत. या निव्वळ बढाया आहेत. ज्यांनी संवाद साधायचा त्यांच्यामध्ये विसंवादाचं वातावरण दिसतं आहे, म्हणून संवादाने विसंवाद कमी होतो ह्या बढाया आहेत की काय असं वाटू लागलेलं आहे. म्हणून पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं. रेटारेटी आणि खेटाखेटीने व्यापलेल्या वैचारिक लढाया आहेत. रेटारेटीने आणि खेटाखेटीने व्यापलेल्या वैचारिक लढाया आहेत. संवादाने विसंवाद कमी होतो या निव्वळ बढाया आहेत. संवादाने विसंवाद कमी होतो या निव्वळ बढाया आहेत. या निव्वळ बढाया आहेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं संवाद ते विसंवाद.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.